जेव्हा चेहऱ्याला काही सूट होत नाही आहे किंवा केसांना, खूप जणांना हा प्रॉब्लेम आहे की काहीही लावलं चेहऱ्याला तर पुरळ येत आहेत, केसांना कोणता पण शॅम्पू लावला तर केस हे फक्त गळतच चाललेत, असे प्रॉब्लेम जर तुम्हाला असतील तर आजचं सेशन बघा. काही काही जणांची स्किन ना खूप सेन्सिटिव्ह झालेली असते किंवा काही काही जणांना आहे ना काही पण चेहऱ्याला लावलं ना तर पटकन पुरळ येत आहेत, कारण की त्यांनी आधी खूप काही प्रोडक्ट यूज केलेले असतात. अशा वेळेस काय करायचं? काही काही जणांना होम रेमेडीजसुद्धा सूट होत नाही. मी बऱ्याच जणींचे मॅसेजेस वाचत असते, मॅम आम्हाला कोरफडची ॲलर्जी आहे, मॅम आम्हाला दूध चेहऱ्याला लावायची ॲलर्जी आहे, मॅम बेसनपीठ चेहऱ्याला लावलं तर चेहरा खराब होतो आहे, तर काही जणी म्हणतात की क्रीम लावल्यावर. अशा वेळेस तुम्ही डायरेक्ट बेबी प्रोडक्ट वापरायचे. हे बघा, जॉन्सन्स बेबी, हिमालया, डर्माड्यू हे लहान मुलांचे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये ना केमिकल नसतात. का? कारण की हे ना लहान मुलांना वापरले जातात. जशी लहान मुलांची स्किन सेन्सिटिव्ह आहे म्हणून मार्केटमध्ये ह्या गोष्टी बनवल्या गेल्या आहे, कारण की लहान मुलांना ॲलर्जी नको हो, परंतु हे स्किन साफ करण्याचं काम करतात. म्हणून जर तुम्हाला कोणता साबण सूट होत नाही आणि कोणतीच क्रीम सूट होत नाही आहे तर तुम्ही डायरेक्ट बेबी प्रॉडक्ट वापरायला सुरुवात करा, कारण की याच्यात केमिकल नाही आहे म्हटल्यावर याचा तुम्हाला पण त्रास होणार नाही आणि तुमची स्किन साफसुद्धा राहणार आहे. सेम तसंच केसांच्या बाबतीत आहे. जर तुम्हाला कळत आहे की शॅम्पू लावल्यामुळे तुमचे केस गळत आहे तर तुम्हाला ही गोष्ट करणं गरजेचं आहे की तुम्ही शॅम्पू बदला. मग अशा वेळेस शॅम्पूसुद्धा तुम्ही बेबी शॅम्पू वापरा. जॉन्सन्स बेबी झाला, डर्माड्यू झाला किंवा हिमालया झाला, हे जे लहान मुलांचे शॅम्पू आहे ना हे तुम्ही वापरायला सुरुवात करा. यामुळे काय होणार आहे, तुमचे जे केस आहे ना ते केस गळण्याचं प्रमाण कमी होतं, कारण की शॅम्पूमध्ये सुद्धा केमिकल नाही आहे लहान मुलांच्या, खूप कमी प्रमाणात केमिकल्स आहे. म्हणून जर तुमच्या स्किनला खूप जास्त ॲलर्जी होत आहे, कुठलंही प्रोडक्ट लावले किंवा घरगुती पण काही गोष्टी लावल्या आणि तुम्हाला त्याची ॲलर्जी होत आहे आणि तुम्हाला कळत आहे की ह्या गोष्टी माझ्यासाठी योग्य नाही आहे, तर अशा वेळेस तुम्हाला बेबी प्रॉडक्ट वापरणं जास्त सोयीचं आहे, कारण की याने तुम्हाला काहीच हानी होणार नाही आहे. खरं तर मी खूप वेळेस नेहमी तुम्हाला घरगुती उपाय सांगत असते की तुम्ही हा घरगुती उपाय करा. जसं मी आता नेहमी चेहऱ्याच्या टॅनिंगसाठी तुम्हाला सांगते की फेसवॉशपेक्षा मसूरचं पिठाने तुम्ही चेहरा धुवा. जसं तुम्ही फेसवॉश हातावर घेत आहात, पाणी टाकत आहात आणि त्याने तुम्ही तुमचा चेहरा पूर्ण साफ करत आहात, सेम त्याच पद्धतीने तुम्ही हातावर मसूरचं पीठ टाका, पाणी टाका आणि त्याने तुम्ही तुमचा चेहरा दिवसातून 2 ते 3 वेळेस धुवा फेसवॉशसारखा. तुमच्या चेहऱ्यावरचे डाग चालले जातील, टॅनिंग चाललं जाईल, तुमच्या चेहऱ्यावर कुठल्याच प्रकारच्या पिंपल्स वगैरे येणार नाही. पण जर तुम्हाला आता फेसवॉश पण सूट होत नाही आहे, मसूरचं पीठ पण सूट होत नाही आहे, मग अशा वेळेस तुमच्याकडे ऑप्शन्स काय राहतोय? मग अशा वेळेस तुम्ही सगळं वापरायला सोडलं ना तर तुमची स्किन डल दिसायला लागते. अशा वेळेस तुम्ही बेबी प्रॉडक्ट वापरायला पाहिजे. लहान मुलांची ना फेस क्रीमसुद्धा खूप छान मिळते. ठीक आहे, जॉन्सन्स बेबीची फेस क्रीम बघा. जॉन्सन्स बेबी लोशन वेगळं आणि फेस क्रीम वेगळी आहे. ही क्रीमसुद्धा तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकताय जर तुम्हाला काही सूट होत नसेल. तुम्हाला कुठली नाईट क्रीम पण सूट होत नसेल तर तुम्ही रात्री झोप, आणि मी हे ट्राय केलेलं आहे, मी प्रत्येक गोष्ट ट्राय करूनच तुम्हाला सजेस्ट करत असते. ठीक आहे, मी बेबी प्रोडक्ट हे पूर्ण 15 ते 20 दिवस चेहऱ्याला नाईट क्रीम म्हणून लावली. मी खरंच सांगेल, रिझल्ट खूप सुंदर होता.
ठीक आहे. स्किनचं स्ट्रक्चर खूप मऊ बनते, कुठलीच ॲलर्जी होत नाही. मी असं अजिबात म्हणत नाही त्यांनी स्किन गोरी होते, नाही, जो कलर आहे तोच राहतो, पण स्किनला ना एक ग्लो आला होता, चिक्स असे छान ग्लो करायला लागले होते. तर तुम्ही बेबी प्रोडक्ट बेबी क्रीम जी आहे, फेस क्रीम, ती ॲज अ नाईट क्रीम म्हणून पण लावू शकताय. त्याचे कुठलेच साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही आहे. म्हणून जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, तुमचे केस खूप गळत आहे आणि तुम्हाला काही दिवस प्रॉडक्टपासून आणि केमिकलपासून लांब पळायचं असेल तर अशा वेळेस तुम्ही बेबी प्रोडक्ट वापरायला सुरुवात करा. एक बेबी सोप आणा, एक बेबी शॅम्पू आणा आणि एक बेबी क्रीम आणा आणि 2 महिने ते संपोस तर फक्त तेच वापरा. बघा, 2 महिने तुम्ही केमिकलपासून दूर राहिले की तुम्हाला तुमच्या स्वतःचं एक नवीन वेगळं रूप नक्की बघायला मिळेल. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता ना मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे नॅचरल मेकअप कसा करायचा. फ्री सेशन आहे दुपारी 3 वाजता. तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर माझं हे सेशन लाईव्ह असते यूट्यूबला, जे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिंक दिली आहे. नक्की सबस्क्राईब करा आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे नवरात्री मेकअप कोर्स, जो फक्त 49 रुपयाचा असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला नवरात्रीचा मेकअप कसा करायचा ते शिकवलं जाणार आहे. तुम्हालाही सेशन अटेंड करायचं असेल तर मला 7755925370 ह्या नंबरला मेसेज करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला माझा नंबर पण मिळून जाईल आणि मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you.